नमस्कार मित्रांनो, मी Bahar Suryavanshi. मित्रांनो, पैसे कशा कशा पद्धतीने चोरतात लोक, चोरतात म्हणजे समोरच्या व्यक्तीला मूर्ख बनवतात. तर मी तुम्हाला सांगतो, माझ्या मित्राला फोन आला. मित्र माझा एक खूप मोठ्या पोस्टवरती आहे शिपिंगमध्ये, म्हणजे सर्वेअर आहे. सर्वेअर तुम्हाला माहिती असेल की नाही माहीत नाही, तर सर्वेअर असतात, शिपिंग शिप हे करतात. तर त्याला फोन आला की बाबा माझे वडील हे आहेत, हे माहिती आहे, आजारी आहेत, ॲडमिट आहेत, असं करून त्याला फोन आला एका दुसऱ्या व्यक्तीचा. आणि त्या व्यक्तीला मीच इंट्रोडक्स करून दिलेलं त्याला, ठीक आहे. मित्राची ओळख, त्या व्यक्तीची ओळख मीच करून दिलेली. तो माझा मित्र होता, मी म्हणलं ओळख करून दिलेली. तर ह्याने परस्पर संबंध थोडे फ्रेंडशिप वगैरे करून त्याला पैसे मागायला लागला की त्याचे वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, अर्जंटमध्ये 2 लाख रुपये पाहिजेत करून, सर प्लीज मला मदत करा, मी तुम्हाला ह्या तारखेला देतो, मी त्या तारखेला देतो, असं करून त्याला बोलण्यात आलं. तर तो पहिले तर खूप भावूक झाला की बाबा, कारण का तो हेल्प केलेली त्याने पहिले त्या मित्राने, तर तो खूप भावूक झाला, जो माझा जो मित्र आहे, जो सर्वेअर आहे. पण त्याने काय केलं, एक प्रसंगावधान साधलं आणि त्याने काय केलं, तू फाईल पाठव, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेस मला सांग, तिकडे डॉक्टर माझ्या ओळखीचे आहेत, असं करून त्याने खडा मारला. खडा मारला आणि तो मग थोडंसं त्याला डाऊट आला की त्याने व्यवस्थित आन्सर दिले नाहीत, आन्सर दिले नाहीत. आणि हा काय बोलला, एक काम कर, तिकडे जाऊ नको, तिथे ॲडमिट करू नको तुझ्या वडिलांना, अरे ह्या हॉस्पिटलमध्ये जा, तिथे माझी ओळख आहे, डीन माझ्या ओळखीचे आहेत, तिकडे तू ॲडमिट कर. अशा पद्धतीने जेव्हा त्याला बोलले तर तो पूर्ण त्याची बोबडी वळून गेली, बोबडी वळून गेली आणि तो शेवटी बोलला की सर सॉरी, माझा चुकी झाली, मला माफ करा, मी तुमच्याकडे खोटं बोललो, मला पैशाची गरज होती म्हणून मी तुमच्याशी खोटं बोललो. तर आता अशा पद्धतीने जर खोटं बोलत असणार तर माणसाने सहानुभूती दाखवायची कोणाकडे? म्हणजे आज जर खरोखर कोणाचे तरी वडील वगैरे समजा ॲडमिट असतील, काही त्याला गरज असेल, तर अशा पद्धतीने कोण माणूस विश्वास कसा ठेवणार दुसऱ्या वेळेला? आता तो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवरती कसा विश्वास ठेवणार आणि सेम परिस्थिती झाल्यावरती? तर तुमचं याच्यावरती काय मत आहे? आणि तुम्ही अशा पद्धतीने जर काय तुमचा एक्सपिरियन्स असेल तर मला शेअर करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, जेणेकरून अशा पद्धतीने कोणाची फसवणूक नाही होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.